one day. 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 One day.

शकतील परंतु तुम्ही तु सगळे आला तुम्ही जी ताकद या ठिकाणी दाखवलेली आहे त्यामुळे माझी जबाबदारी आहे या ठिकाणी जो हा नॉब या ठिकाणी चालू केलेला आहे आपण सर्व जाऊ शकता अनेक वर्ष सिडकोने ह्या ठिकाणी जे पाण्याचं नियोजन आहे ते इतकं ढिसाळ पद्धतीचं नियोजन आहे या ठिकाणी लोक शहरीकरण वाढत असताना सिडकोने ज्या जबाबदारी या ठिकाणी काम करणं गरजेचं होतं पाण्याकरता जी उपाययोजना करणं गरजेचं होतं की कोणतीही उपाययोजना सिडकोकडनं व्यवस्थित करण्यात आलेली नाही आहे या ठिकाणी जे सिडकोचे कर्मचारी आहेत त्यांच्यावरती राग निघतो इथला लोकांचा परंतु जे खुर्चीवर बसलेले सिडकोचे अधिकारी आहेत जे मध्ये बसलेले अधिकारी आहेत ते या बाबतीत सपशेल फेल झालेले आहेत शेवटी त्यांचीही तीन वर्षांनी बदली होती त्यामुळे ते त्यांनाही माहिती आहे की हा त्रास जर पाण्याच्या विरोधात जर कोणाचा ऐकून घ्यायचा आहे तर तीन वर्ष आपल्याला ऐकून आहे तीन वर्षानंतर त्यांची बदली ही अटळ असते त्यामुळे ते तेही ज्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन करायला पाहिजे त्या सपशेल फेल होत आहेत या व्यतिरिक्त आमदार प्रशांतदा ठाकूर यांच्या माध्यमातून जे जे एन पी टीला या ठिकाणी पाणी दिलं जाते ते खारघर मधल्या नागरिकांना देणं गरजेचं आहे जे एन पी टीला पाणी सध्या देऊ नका केंद्र शासनाचा दोन हजार बाराचा अधिनियम आहे की पाण्याचा वापर पिण्याकरता सर्वप्रथम घरगुती वापराकरता सर्वप्रथम त्यानंतर ना त्यातून जर पाणी वाचत असेल तर तो शेती करता त्यातून जर पाणी वाचत असेल तर हायड्रोपावर जे आपल्या पाण्यावरती चालणारे त्याच्याकरता आणि त्यातून जर पाणी वाचलं तर ते पाणी उद्योगधंद्यांकरता वापरता येतं अशी नियमावली दोन हजार बाराला सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे त्याच्या अगोदर जाऊन महाराष्ट्र शासनाने दोन हजार पाच साली या ठिकाणी एक जी आर काढलेला आहे की या ठिकाणी धरणांमध्ये या ठिकाणी असलेला जो पाण्याचा स्रोत आहे ह्याचा वापर पिण्याकरता व वा घरगुती वापराकरता लोकांना या ठिकाणी देणं गरजेचं आहे त्यानंतर ते शेतीला देणं गरजेचं आहे त्यानंतर ना हायड्रोपावर करता आणि मग त्यानंतर ना उद्योगधंदे एम आय डी सी जे एन सारख्या ठिकाणी देणं गरजेचं आहे परंतु गेली अनेक वर्ष या ठिकाणी असलेली सिडको जे एन पी टीला वीस एम एल डी पाणी देते आज खारघरला नव्वद एम एल डी पाण्याची गरज आहे त्यापैकी सत्तर ते बहात्तर एम एल डी पाणी या ठिकाणी उपलब्ध होते सिडकोकडून हेटवणे धरणामधून कारण की हे जे वीस एम एल डी पाणी आहे हे जे एन पी टीला दिलं जातं जे एन पी टी आज अवाढव्य आणि एवढं मोठं वार्षिक बजेट असलेलं या ठिकाणी महामंडळ आहे जे एन पी टीने जर ठरवलं त्यांचं वीस हजार रुपयाचं तीस हजार करोडचं वर्षाचं आर्थिक बजेट आहे त्यांचं त्यांनी जर ठरवलं तर दोनशे अडीचशे करोडची ती मशीन आहे ज्याच्यामधून समुद्राचं पाणी इतक्या लेवलला शुद्ध होतं की ते पाणी आपण पिऊ शकतो याच मशिनरी इस्रायलमध्ये आहेत याच मशिनरी चेन्नई या ठिकाणी सुद्धा या मशिनरीचा वापर होतो एवढं मोठं महामंडळ आहे जे त्यांनी त्या संदर्भात मशिनरी घ्यावी त्यांना लागणारं वीस एम एल डी पाणी त्यांनी रोज त्यातून जनरेट करावं कारण त्यांना लागणाऱ्या पाण्यातलं पण अर्धा एम एल डी पाणीच फक्त ते लोक पिण्याकरता किंवा घरगुती वापराकरता वापरतात उरलेलं साडे एकोणीस एम एल डी पाणी हे तिथे असलेल्या घोडावची साफसफाई करणं तिथे असलेले फिशिंगचे जे घोडावस आहेत जे रेफ्रिजरेटर्स आहेत त्याकरता हे सगळं पाणी वापरलं जातं म्हणजे तिथे लोकांना पाणी वापरलं दिलं जात नाही तिथे फक्त अर्धा टक्के पाणी लागतं तुम्ही ते अर्धा टक्के पाणी पण समुद्रात यूज करू शकता छोटी मशिनरी लावा परंतु ह्या सगळ्या गोष्टीकरता ते पाणी धरणासारख्या एवढ्या महत्त्वाच्या दला स्रोतामधून वापरतात आणि जेव्हा की खारघरच्या जनतेला तेवढंच अठरा एम एल डी पाण्याचा जो शॉर्टेज आहे हा त्यामुळेच आहे त्यामुळे माझा आरोप आहे की जे एन पी टी तर यात पुढाकार घेत नाही परंतु सिडकोचे अधिकारी सुद्धा याच विषयात पुढाकार घ्यायला तयार नाही आहेत त्यामुळे सिडकोच्या विरोधात आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आज सेक्टर एक दोन आठ मधील जनता या ठिकाणी येऊन जो नॉब आता सुरू केलेला आहे ज्यातून आमच्या पाईपमधून आमच्या सेक्टरला पाणी जातं ते नॉब आता या ठिकाणी बंद होणार नाही या ठिकाणी पोलीस स्टेशनचे अधिकारी सुद्धा आलेले आहेत परंतु माझी त्यांना विनंती आहे की माझ्यावर कारवाई केली तरी चालेल परंतु हा नॉब आता या ठिकाणी बंद होणार नाहीये ना कारण जर सिडकोच्या वरती कोणी आंदोलन केलं तरच सिडको त्यांना पाणी देणार असेल तर, तर आम्ही सुद्धा आंदोलन रोज करायला तयार आहोत आम्ही या ठिकाणी आमच्या जोपर्यंत सोसायटीतल्या टाक्या खालची टाकी वरची टाकी पूर्ण भरली जात तो नाही तोपर्यंत आम्ही हे बंद करणार नाही हा नॉब चालू राहील आमच्या ज्या वेळेला लोकांकडनं फोन येतील आमच्या इकडच्या सोसायटीमधून सेक्टर एक दोन आठ मधून सेक्टर दहा मधून लोकांचे ज्या वेळेला फोन येतील की आता आमची टाकी भरलेली आहे त्यावेळेला हा नॉब बंद होईल माझी सिडकोच्या या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांनाही विनंती आहे आमचं त्यांच्याशीही भांडण नाही माझी पोलीस अधिकाऱ्यांनाही या ठिकाणी विनंती आपणही या गोष्टीत आम्हाला सहकार्य करावं कारण की जर आम्ही असं नाही केलं तर आम्हाला या ठिकाणी पाणी मिळणार नाही आहे आणि सिडकोचे अधिकारी कधीही या गोष्टीत दखल घेणार नाही आहेत त्यांचं जे प्लॅनिंग आहे ते पूर्णपणे फेल आहे जर पोलिसांना या संदर्भात काही कारवाई करायची असेल तर ती सिडको अधिकाऱ्यांवर करा कारण त्यांच्या निष्काळजीपणामुळे आज लोकांना या ठिकाणी मोठा वृर्दंड पडतोय त्यांनी या गोष्टीत पुढाकार घ्यावा या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट आहे की जे एम आय डी सी कडनं जे पाणी आपल्याला बारवी डॅम मध्ये रिझर्व्ह आहे पनवेल महानगरपालिकेकरता ते वीस एम एल डी पाणी रिझर्व्ह आहे परंतु आज एम आय डी सी फक्त सहा एम एल डी पाणी देते उरलेलं चौदा एम एल डी पाणी हे इतर शहरांमध्ये जात आणि ह्याकरता सिडकोची जबाबदारी आहे कारण सिडकोकडे या विभागाचं पाणी व्यवस्थापन हे सिडकोकडे आहे त्यामुळे सिडकोने हे एम आय डी सी कडनं पाणी घ्यावं सिडको एम सी पाणी देत नसल्यामुळे खारघर शहराचं पाणी तळोजाला वळवण्यात येतं जेव्हा की एम आय पाणी तळोजा शहराला या ठिकाणी पुरू शकतं जर एम त्याची जबाबदारी पूर्ण पाडली तर या ठिकाणी तेही होऊ शकतं आमदार प्रशांत राज ठाकूर यांनी वेळोवेळी या ठिकाणी एम आय डी सी ला सुद्धा सूचना केलेल्या आहेत परंतु जर ऐकायला तयार नसतील तर आज आम्ही आमदार साहेबांच्या सूचनेनुसार या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि आज आम्ही या ठिकाणी या नॉबचा ताबा घेतलेला आहे आमच्या लोकांना जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही ह्या इकडचा ताबा सोडणार नाही सिडकोचे अधिकारी आज सांगायला लागलेले आहेत काल त्यांनी पाणी पाठवलेलं आहे ते म्हणतात यापुढे तुमच्या विभागाला पाणी कमी पडणार नाही आमच्या विभागाला पाणी देऊन इतर विभागाला पाणी न देणं अशी आमची भूमिका नाही पाणी सगळ्यांना मिळायला पाहिजे परंतु ते सगळ्यांना समान मिळायला पाहिजे तुमच्या विरोधात गोंधळ घालेल त्याला जर पाणी देणार असेल तर मग आम्ही आमच्या विभागातली लोक या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमच्या विभागातला लोकांना आम्ही पाणी देणार आहेत आणि त्यांनी आज कितीही मला सांगितलं तरी जोपर्यंत आम्हाला फोन येत नाहीये टाक्या भरल्या कर म्हणून सोसायटी मधून तोपर्यंत या ठिकाणी हा नॉब बंद होणार नाही आमच्या विभागाचा या ठिकाणी सहा तास कमीत कमी आम्ही पाणी घेणार म्हणजे घेणार आणि आज हे आंदोलन हे जरी झालंय तरी ही जनता माझ्या बरोबर उभी आहे उद्या मला एकट्याला यावं लागलं तरी या ठिकाणी मी येऊन नॉब उघडणार आहे भले माझ्यावर तक्रारी दाखल झाल्या तरी चालतील सिडकोच्या अधिकाऱ्यांना जे काय करायचं त्यांनी करावं परंतु या ठिकाणी आमच्या विभागाला पाणी घेण्याकरता मी आता यापुढे तत्पर राहणार आहे सकाळी पाणी दोन तास पुरत म्हणजे देतात आणि संध्याकाळी फक्त पंधरा मिनिटं तेही म्हणतात की टाक्या जर भरल्या असतील किंवा नसतील आज पाणी कमी आले लगे चा चा। आणी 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 की लगेच ते बंद करतात मग त्यामुळे आमचं सगळं काम राहून जातं दिवसभराचं आणि सकाळी सुद्धा मुलांच्या शाळेचं आणि मिस्टरांच्या ऑफिसचं हे टाईम आणि ह्यांच्या पाण्याचं टाइम एकच होऊन जातं त्यामुळे आमची किती घाई होते लेडीजची त्यामुळे ते आम्हालाच माहिती आणि त्यामुळे आम्ही आला हा राग आम्ही इथे येऊन काढलेला आहे आता, आता हे आता म्हणजे आता जेव्हाच सुरू होतं ना पाच सहा महिने आहेच आहे पण आमचं वर्षानुवर्ष हे चालू आहे म्हणजे आता मला वाटतं एकवीस पासून तरी चालू झालेलं आहे असं आहे चार वर्ष तरी झालेलंय आमची फक्त मागणी की आम्हाला वेळेवर पाणी व्यवस्थित द्या आम्ही काय पाणी असं वाहून घालवत नाही किंवा काही वेस्ट करत नाही आम्हाला जेवढं लागतं पाणी तेवढंच आम्ही वापरतो आणि प्रत्येक वेळेला काही कोणी नळ चालू ठेवून जाणार नाही किंवा आम्हाला त्याची माहिती आहे की पाणी बाबा वेस्ट नको आणि पाणी ही जीवन आवश्यक गरज आहे लोकांची एवढंच मला सांगायचं आहे की त्यांनी आमच्याही लेडीजच्या इकडे लक्ष द्यावं की घरी जरी बसलं तरी बायका काही अशा वेळ हे नसतात त्यांनाही त्याची गरज असते कपडे आहे भांडी आली सगळी मुलांची असतं सगळ्यांना पाण्याची गरज असते त्यामुळे त्यांनी वेळेवर पाणी द्यावं एवढंच आमची मागणी आहे माझं नाव कविता भोसले